पुढच्या बातमीकडे वळूयात. बातमी भरती प्रक्रियेसंदर्भातली. वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत चार हजार पाचशे नव्या पदांची भरती केली जाणार आहे आणि सगळ्या पदांची भरती T C S I O N या कंपनीमार्फत होणार आहे. सर्व शासकीय विभागातील पंच्याहत्तर हजार पदं भरण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिलेली आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत चार हजार पाचशे नव्या पदांची भरती केली जाणार आहे. ही संपूर्ण भरती प्रक्रिया ही T C S I O N कंपनीमार्फत राबवली जाणार आहे आणि संपूर्ण शासकीय विभागातील सगळ्या शासकीय विभागातील पंच्याहत्तर हजार पदं भरण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिलेली आहे. अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अल्पेश, कोणकोणत्या विभागात किती पदं भरली जातील आणि भरती प्रक्रिया कशी होईल?
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये शासकीय कार्यालयातील पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्यासाठी मंत्रिमंडळाने मान्यता दिली होती. त्यानुसार वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आता चार हजार पाचशे पदे भरण्यात येणार आहेत. यामध्ये गट क, तांत्रिक, अतांत्रिक व परिचार्य संवर्गातील साधारण दोन हजार पदं भरण्यात येणार आहेत. ही सर्व जी पदं आहेत ती T C S I O N या कंपनीमार्फत भरण्याचा निर्णय शासन निर्णय कालच जारी झालेला आहे. यापूर्वी वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागातील जी पदं आहेत ती शंभर टक्के भरण्यासाठी आपण पाहिलं तर एक न्यासा कंपनी होती, मात्र न्यासा कंपनीने गेल्या वैद्यकीय भरतीमध्ये गैरप्रकार केला, त्यामुळे तिची मान्यता देण्यात आलेली नाही. एकूण पाच कंपन्यांमार्फत या ठिकाणी ही भरती प्रक्रिया आहे ती राबवण्यात येत होती. त्यामध्ये आता T C S I O N या कंपनीमार्फत चार हजार पाचशे पदं ही वैद्यकीय विभागात विविध जे गट आहेत त्यांच्यामध्ये भरण्यात येणार आहेत.
हम्म हम्म.
प्रज्ञा.
अल्पेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मुंबईमध्ये सत्तावीस नोव्हेंबरला म्हणजे रविवारी मनसेचा मेळावा होतोय आणि याच मेळाव्याचा टीजर मनसेकडून रिलीज करण्यात आला.